सभापती महोदय, या ठिकाणी योजना राबवल्या गेल्या. मध्यंतरीच्या सरकारने वेगवेगळ्या प्रकारच्या समाजाला महामंडळ देण्याच्या बाबतीत सुद्धा निर्णय घेतला आणि मग वेगवेगळ्या समाजाची अपेक्षा सुद्धा वाढत गेली. आज तुम्हाला मी सांगतो, ब्राह्मण समाज असेल किंवा जैन समाज असेल, यांनी सुद्धा, जैन समाज तर शांतताप्रिय आहे, त्यांनी सुद्धा मागणी केली की आता आमच्यासाठी सुद्धा महामंडळ करावं. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या मागण्या वाढायला लागल्या. यामध्ये विकासाचा समतोलपणापेक्षा आता समाजाचा समतोलपणा करावा, तो असमतोलपणा होतोय अशा प्रकारचं चित्र निर्माण झालं. मी योजना राबवत असताना प्रवीण दरेकरांनी सांगितल्याप्रमाणे एकच उदाहरण परत दुसरं एक देतो की मध्यंतरीच्या काळामध्ये आपण सारथी, त्याचबरोबर शिक्षणामध्ये MPSCच्या परीक्षेच्या संदर्भात असेल किंवा परदेशात शिक्षण घेण्याच्या बाबतीमध्ये असेल, वेगवेगळ्या समाजाला आपण अशा पद्धतीचा फायदा किंवा सुविधा देण्यासाठी योजना राबवल्या, निधी उपलब्ध करून दिला गेला म्हणून सांगितलं. मी एकच उदाहरण सांगेल या वर्षाचं, छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्था सारथी पुणे, या सारथीच्या माध्यमातून मागच्या वेळेला परदेशात जाणाऱ्या लोकांना शिष्यवृत्ती देण्याच्या बाबतीमधला निर्णय झाला. लोकांमध्ये असंतोष काय मी सांगतो, समाजामध्ये असलेल्या विद्यार्थ्यांच्या स्कॉलरशिपची वेगवेगळ्या असलेल्या महामंडळाकडून त्या ठिकाणी संधी दिली जाते. यामध्ये 75 लोकांचं त्या ठिकाणी सिलेक्शन होतं आणि 75 सिलेक्शनामध्ये 80 लोकांनी ऍप्लिकेशन केलं होतं. दुर्दैव असं आहे की 80 लोकांना ज्यावेळेला ही मुदत दिली ती इतकी अपुरी होती आणि त्यामध्ये जे नियम आणि निकष होते त्या नियम आणि निकषामध्ये त्यांना तो फॉर्म भरायचा म्हटला तर सुरेश भाऊ त्यामध्ये 15 ते 17 ते नियमावली होती. इतर असलेल्या महामंडळाच्या प्रशिक्षणासाठी जाणाऱ्या स्कॉलरशिपमध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्यामध्ये आणि सारथीमध्ये नियमाची तफावत असल्यामुळे या वर्षी मला सरकारकडून उत्तर पाहिजे, जर 80 मधले 75 निवड झाली असती तर ते परदेशात जाऊ शकले असते, पण जाचक अटीमुळे, जाचक नियमामुळे त्यांचे फॉर्म वेळेवर गेले नाही. फॉर्म भरल्यानंतर सुद्धा वेळेत फॉर्म भरले नाही म्हणून त्यांचा असलेला या ठिकाणची सिलेक्शन निवड थांबवली गेली आणि त्या विद्यार्थ्यांचं 75 नुकसान झालं. अशा प्रकारचा निर्णय या ठिकाणी पाहायला मिळाला. मग तुम्ही ज्यावेळा या असलेल्या समाजाला वेगळ्या पद्धतीने अण्णासाहेब पाटील विकास महामंडळ आहे, अण्णासाहेब पाटील विकास महामंडळामध्ये आपण बघितलं बँका सहकार्य करत नाही, नॅशनल बँका सहकार्य करत नाही आणि कर्जाच्या असलेले हप्ते आपले त्या ठिकाणी दिले जात नाही, आपल्याला जो निधी मिळाला पाहिजे तो मिळाला जात नाही आणि त्यामुळे बँका असलेल्या बेरोजगार तरुणांना त्या ठिकाणी कर्ज देत नाही, ही सुद्धा वस्तुस्थिती समोर आलेली आहे.
आणि म्हणून आमचं म्हणणं असं आहे की तुम्ही ज्यावेळेला आरक्षण लागू करणार आहात, आता वसतिगृहाचा विषय आला होता, वसतिगृहाच्या बाबतीमध्ये फक्त मला वाटतं एका ठिकाणी फक्त खरेदी केली गेलं, बाकीच्या ठिकाणी भाड्याने घ्यायचं, अशा प्रकारचा वसतिगृहाचा पर्याय काढला. किती ठिकाणी घेतलं म्हणजे आपण योजना लागू करताना आरक्षण देता येत नाही म्हणून त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या ह्याच्यातून आपण ह्या योजनेच्या माध्यमातून तरुणांना उभं करण्याचं आश्वासन दिलं होतं, पण प्रत्यक्षात ते कागदावर राहिलं, कृतीत आलं नाही. ही सुद्धा सत्यता आपल्याला नाकारता येणार नाही. म्हणून मराठी तरुणांच्या मध्ये प्रचंड प्रमाणामध्ये असंतोष आहे आणि तो असंतोषाच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळायला आला. मग त्या ठिकाणी धनगर समाजाचं आंदोलन आहे, ओबीसी समाजाचं आंदोलन आहे, आदिवासी समाजाचं आंदोलन आहे, वेगवेगळ्या समाजाचं आंदोलन महाराष्ट्रामध्ये एका वेळा व्हायला लागलं. याचा अर्थ असा आहे की त्या समाजातली लोक, त्या समाजातला तरुण हा आजच सुरक्षित वाटतोय आणि त्यांना वाटतं की आता आपण रस्त्यावर उतरल्याशिवाय ज्या ठिकाणी संधी मिळणार नाही, म्हणून त्यांनी आता लढा सुरू केलेला आहे. आणि म्हणून सरकारने त्याचं गांभीर्याने लक्ष घ्यावं म्हणून एवढा विषय इथं आणलेला आहे. प्रवीण दरेकरांनी सांगितलं की काही लोक वक्तृत्व करतायत, काही पक्षांच्या नेत्यांचा उल्लेख केला, मी काय त्याच्यावर बोलणार नाही, पण एक आहे, विरोधी पक्षांनी लक्षामध्ये आज लोकप्रतिनिधी हा सरकारच्या चुकीच्या ह्याच्यावर वर्मावर बोट ठेवणं हे त्याचं कर्तव्य असतं. तो तिथे टीका करत असतो, कारण चुकलं तर बोलण्याची धाडस पण दाखवावं लागतं. मला एकच सांगायचंय की आपण ज्यावेळेला ताईचा उल्लेख केला, मला प्रश्न विचारायचा आहे, मग या असलेल्या वातावरणाला दूषित करणारे आपल्या पक्षातले अनेक नेते मंडळी ज्यावेळेला अशा प्रकारचं वक्तृत्व बाहेर करताय आणि समाजामध्ये एक वेगळ्या प्रकारचा तेढ निर्माण करताय, त्याची जबाबदारी कोणी घ्यायची? त्याला पक्षाच्या वरिष्ठांनी सांगायला नको का? अहो एवढंच कशाला, मागासवर्गीय आयोगाच्या अनेक सदस्यांनी राजीनामे का दिले हे या सदनामध्ये कळणं गरजेचं आहे. मग त्यावेळेला आपण दुसऱ्याकडे बोट दाखवतो, ही व्यक्ती यांना भेटली म्हणून राजीनामा दिला का काय? असं नाहीये. त्या दिलेल्या राजीनाम्यातल्या अधिकाऱ्यांनी असं सांगितलं की नियुक्त केलेल्या त्या सदस्यांनी असं सांगितलं की आम्हाला काही लोकांचा सरकारमधला दबाव होता, असाच निर्णय घ्या म्हणून अशा प्रकारचा दबाव होता, म्हणून आम्हाला हे पटलं नाही, म्हणून आम्ही या मागासवर्गीय आयोगाच्या बाबतीमधल्या सदस्यपदाचा राजीनामा देतोय. 1, 2, 3 अध्यक्ष सुद्धा राजीनामा देतोय. याचा अर्थ सरकारचा असलेला त्यातला हस्तक्षेप चांगल्यासाठी आहे का वाईटासाठी आहे याचं स्पष्टीकरण होत नाही. म्हणून 24 तारखेला अनिल परब आणि आम्ही सगळ्यांनी सांगितल्याप्रमाणे वस्तुस्थिती आहे, 24 तारखेपर्यंत आपण निकाल जाहीर करा. तो टिकणारा असला पाहिजे, तो स्थिर असला पाहिजे. आणि शंभूराजे, तो ज्यावेळेला टिकणारा असेल त्यावेळेला खऱ्या अर्थाने हा समाजामधला अंतर कमी होईल. आणि म्हणून यामध्ये आरोप प्रत्यारोप होत राहतील.
परंतु 24 तारखेला जर हे झालं नाही तर महाराष्ट्रामध्ये समाजाची दरी वाढण्याची जबाबदारी आणि ते पाप हे सरकारचं असेल, कारण या समाजामध्ये दरी वाढवण्याचं काम सुद्धा कोणी केलं असेल तर या सरकारमधल्या लोकांनी केलंय, हा माझा जाहीर आरोप आहे. आणि माझी विनंती आहे की होऊ नये म्हणून सर्वांनी ज्या विधिमंडळामध्ये आम्ही एकत्रपणे सांगितलंय की प्रत्येक असलेला याला पाठिंबा दिलेला आहे, तो सर्वानुमते दिलेला आहे. आम्ही विधिमंडळात एक बोलतो आणि बाहेर काय म्हणतो याच्यापेक्षा विधिमंडळामध्ये जे बोललेलो आहोत त्याला प्रामाणिक राहून या ठिकाणी काम करावं. आणि या मराठा आरक्षणाच्या बाबतीमधला जो त्या ठिकाणी चर्चा घडवलेली आहे त्यामध्ये सांगितलं समाजकंटकांनी त्या ठिकाणी आंदोलन चिघळवण्याचा प्रयत्न केला, त्यामध्ये समाजकंटक कोण हे शोधण्याचं काम पोलिसांचं आहे, पण मराठी तरुणांना समाजकंटक बोलणं हे मला वाटतं योग्य नाही. आणि म्हणून अशा पद्धतीने आपण सर्वांनी त्याप्रमाणे निर्णय घ्यावा. मला अपेक्षा आहे की या चर्चेच्या निमित्ताने का होईना महाराष्ट्रातल्या असलेल्या लाखो तरुणांचा, मराठा समाज असेल, ओबीसी असेल, धनगर असेल, सगळ्या समाजाची जी अपेक्षा आहे त्या समाजाची अपेक्षा पूर्ण करण्याचा निर्णय आणि तो टिकणारा आरक्षण देण्याच्या बाबतीत मला निर्णय सरकार घेईल ही अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
यानंतर सन्मान्य जयंत पाटील साहेब होते, पण त्यांनी विनंती केली की.